चौथी विषय मराठी पाठ दुसरा बोलणारी नदी एक होती मुलगी तिचे नाव लीला होती ती चौथीत अन होती भारी खोडकर लोकांना त्रास द्यावा असे तिला नाही वाटायचे पण तिला खोड्या काढण्याची भारी हौस होती स्वतःच्याच मनातील ते करायची तिची इच्छा असायची त्यासाठी मजेशीर युक्त्या शोधायची तिचे घर होते गावाच्या एका टोकाला तिच्या घराच्या मागील वावराच्या बाजूला थोडेसे चालत गेले की नदी होती एक दिवस लीलाला बर्फाचा गोळा खावासा वाटला आई म्हणाली नको खाऊ ताई म्हणाली नको खाऊ माई म्हणजे तिची आजी म्हणाली लीला लीला नको खाऊ गोळा दुखेल गळा सगळं पाणी होईल नाकात गोळा आता काय करावे बरे लीला विचार करू लागली एक तिला एक युक्ती सुचली ती नदीकडे गेली नदीला म्हणाली नदी ग नदी पण बोल नदी बोलणार कशी मग ती स्वतःच म्हणाली बोल ग मग लीला म्हणाली नदी ग नदी लीलाला खायचाय बर्फाचा गोळा पण आई म्हणाली दुखेल गळा खाऊ का नको पण नदी कशी बोलणार परत लीलाच म्हणाली मग खाकी पळत जा आणि पटकन खा लीला म्हणाली अगं पण तुझं कसं ऐकू ताई म्हणाली नको खाऊ ताई म्हणाली नको खाऊ आई म्हणाली नको खाऊ माई म्हणाली नको खाऊ पण नदी बोल कशी बोलणार परत लीलाच बोलली अग ताईपेक्षा मोठी आई आईपेक्षा मोठी माई पण माईपेक्षा मोठी मी नदीबाई माझ एक बरोबर लीला पळत बर्फवाल्याकडे गेली गोळा खाऊन परत आली तिला बोलणारी नदी खूप आवडली ताई आई माई यांच्यापेक्षा मोठी नदीबाई तिची परवानगी मिळाली की आपण हवे ते करू शकतो असे तिला वाटले एक दिवस लीलाला आला कंटाळा तिला वाटले बुडवावी शाळा तिने ताईला विचारले ताई म्हणाली नको बुडू शाळा आई म्हणाली नको बुडू शाळा माई म्हणाली गिला लिला। आला जरी कंटाळा बुडवू नको शाळा शिकून सवरून होशील सुखी माझ्या बाळा लीला चिडली कुणीच कशी शाळा बुडू देत नाही शाळेला जाते असं सांगून ती नदीकडे गेली नदीला म्हणाली नदी ग नदी लिलाला आलाय कंटाळा बुडवावी वाटते शाळा काय करू पण नदी कशी बोलणार मग लिलाच बोलली आलाय जर कंटाळा तर बुडो बिनधास्त शाळा ताई आई माई पेक्षा मोठ्या नदीबाईने परवानगी दिली म्हटल्यावर लीला शाळेला गेली नाही दिवसभर नदी काठी घरी आली तिची ताई तिच्या सातवीत शिकत होती लीलाने शाळा बुडवल्याचे तिला कळले होते तिने आई आणि माईला पण सांगितले होते त्यात तिघींना लीलाची बोलणारी नदी पण माहित झाली होती त्या तिघींना लीलाची गंमत करायचे ठरविले तिला शाळा बुडविल्याबद्दल कुणीच काही बोलले नाही काही दिवसांनी आला भोला भोला म्हणजे लीलाचा मामा भोला मामा नेहमी खाऊन खाऊ घेऊन यायचा त्या दिवशी नेमकी लीला शाळेत निघाली तेव्हा तिचा मामा आला खूप आनंद झाला काय खाऊ आणला तिने विचारले भोला मामा म्हणाला लीला लीला माझ्या लाडक्या बाळा खाऊ म्हणून आणले बदामी पेढे सोळा सोळा पेढे ते पण बदामी लीला एकदम खुश झाली पण शाळेला जायला उशीर होत होता म्हणून ती पळाली संध्याकाळी आल्याबरोबर मी पेढे खाणार लीला ओरडतच गेली शाळेत दिवसभर तिच्या डोळ्यासमोर पेढे नाचत होते पेढे कुठे आहेत लीलाने आल्याबरोबर विचारले आई म्हणाली शिंकाळ्यावरच्या बुट्टीत डब्बा ठेवलाय बघ लीलाने स्टूल घेऊन डब्बा काढला उघडून पाहते तर डब्बा सगळा आई यात तर एक पण नाही लीला ओरडली लीलाचे ओरडणे ऐकून आई आईला नवल वाटले आई म्हणाली अग अस कस होईल ताईने हाक मारली नीला ए नीला काय ग आई नीला परसातून पळत आली अग पेढे कुठे गेले आईने विचारले कुठे गेले म्हणजे मीच खाल्ले मी खाल्ले आठ अन्न नदीला दिले आठ नीला म्हणाली तो बदा मी पेढे नदीत टाकलेस मूर्ख कुठली आई नीलावर ओरडली अग हो तूच म्हणालीस पेडे नको खाऊ माई म्हणाली पेडे नको खाऊ मग मी नदीला विचारलं नदी म्हणाली निला ग नीला पेडे आहेत सोळा तू घे आठ मला दे आठ अग पण नदी कशी बोलेल माई अन आई एकदम म्हणाल्या कशी म्हणजे लीलाशी बोलते तशी नीला म्हणाली काय ग लीला नदी तुझ्याशी बोलते माईने विचारले अग माई तीच तर लीलाला गोळा खायला सांगते शाळा बुडवायला सांगते हो की नाही ग लीला नीला मध्येच म्हण बोलली लीला आता चिडली तिची खोड तिच्यावरच उलटली होती आता काय करावे बरे तिने थोडा विचार केला आणि म्हणाली ताई आई माई समजलं ग बाई नदीशी बोलायला आता जाणार नाही माई हसत कपाटाकडे गेली आणि डबा घेऊन आली लीला अन्नीला घ्या एक एक पेडा अन खेळायला पळा पेढा मिळाला असे म्हणत पेढा घेऊन हिला गोठ्याकडे पळाली आता ही काय म्हशीला बोलवायला लावणार की काय माई हसून म्हणाली आवडलं असेल तर सबस्क्राईब करा धन्यवाद